नमस्ते सर्व ताईंना, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. सर्व ताईंना, दादांना, सर्व महाराष्ट्रातील तमाम आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंना मी jayashree wabale zaware आपल्या माझी अंगणवाडी या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते मैत्रिणींनो. सर्वप्रथम परवाच्या जे लाईव्ह झालं आहे त्यामध्ये मी आपल्याला एक आनंदाची आणि गोड अशी एकदम हक्काची आणि खरीखुरी बातमी दिली आहे, जी आपल्या चॅनलमधून आपण नेहमीच खऱ्या आणि खुऱ्या हक्काच्या बातम्या देत असतो. तर आपले व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडत असतील तर महाराष्ट्रात संपूर्ण आपल्या ताईंना पाठवा. मोठ्या प्रमाणात आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, जे नवीन अपडेट असतात, जे माहिती मिळत असते ती मी ग्रुप व्हिडिओच्या माध्यमातून टाकत असते. तर इतर अनेक चॅनल आहेत जे खूप काय काय बातम्या देतात, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण मी त्यांना एक सांगू शकते की तुम्ही जर खोटी माहिती दिली तर तुम्ही थोडे दिवस मन जिंकाल आणि थोडे दिवस तुमचं चॅनल चालेल, थोडे दिवस तुमचे व्हिडिओ चालेल, पण जर तुम्ही जास्त दिवस थोड्या दिवसानंतर तुमचे व्हिडिओ पाहणे महिला आपोआपच बंद करतील आणि तुम्हाला खोट्यामध्ये काढतील. त्यामुळे शक्यतो माझ्या सेविका आणि मदतनीस ताई ह्या थोड्या कमी शिकलेल्या आहेत, साध्या भोळ्या आहेत, त्या पटकन विश्वास ठेवतात, त्यामुळे चुकीची माहिती जाणार नाही अशी प्रत्येक यूट्यूब चॅनलनी आपल्या अंगणवाडी ताईशी संबंधित प्रत्येक चॅनलनी याची खबरदारी घ्या आणि माझ्या ताईंना खरी खुरी बातमी देण्याचा प्रयत्न करा ताईंनो, अशी मी तुम्हाला हात जोडून आपल्या युनियनच्या तर्फे विनंती करते. तर मैत्रिणींनो, चला आजचा व्हिडिओ लावण्याचा खरा उद्देश म्हणजे आनंदाची बातमी जी मिळाली आहे, जे लाईव्ह बघितलं आहे त्यांना पण सांगितलं आहे आणि जे आता लाईव्ह नाहीत त्या पण ताईंना मी सांगते की आनंदाची बातमी ही मी दिलेलीच आहे ऑलरेडी, परंतु ती ज्यांनी लाईव्ह बघितले नाही तर अशा प्रकारे ज्यांना लाईव्ह बघणं शक्य नाही तर त्यांच्यासाठी पण ही आनंदाची बातमी सांगितली होती की आपल्याला चतुर्थ श्रेणीमध्ये कर्मचारी दर्जा लवकरच मिळत आहेत आणि मिळाला नसला एवढे सहज तर मिळणार नाही, तर आपण त्यासाठी कोर्टातून प्रयत्न करत आहोत. आपल्या नव्या युनियनच्या माध्यमातून आपण कोर्टामध्ये जाणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे आता आपण त्यांच्याकडे चतुर्थ श्रेणीसाठी पात्र कसे आहोत की आपली कामाची कामकाजाची वेळ त्यांनी वाढवलेली आहे. याचा अर्थ असा की आता आपण त्यांच्याकडे सात तास कर्मचारी काम करतो, म्हणजे जसा जिल्हा परिषदचा कर्मचारी हा दहा ते पाच म्हणजे सात तास त्यांच्याकडे काम करतो, तसंच आपणही आता सात तासाचे काम कर्मचारी आहोत. आणि म्हणजे कामाच्या तासांचा मुद्दा क्लिअर झाला म्हणून आपण त्यांच्याकडे चतुर्थ श्रेणीसाठी पात्र होतोय. दुसरा मुद्दा असा, वर्षातून तीनशे दिवस तरी आपण मुलांना आहार देतोय, बरोबर, म्हणजे आहाराचे दिवस आपण भरवतोय, परफेक्ट आहाराचे दिवस आपण भरवतोय, याच्यासाठी आपण त्यांच्याकडे कायमसेवी कर्मचारी आहोत. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत. आणि आता राहिलं स्किल आणि नॉन स्किल, म्हणजे कुशल आणि अकुशल कारागीर. तर असा प्रश्न आहे की आता बारावी पासच्या ज्या महिला आहेत त्या कुशलमध्येच मोडत आहेत जिल्हा परिषदकडे घ्यायच्या म्हटल्यानंतर, आणि बारावी पासच्या ज्या अगोदर आहेत म्हणजे दहावी पास असेल, सातवी पास असेल, आठवी पास असेल, या ज्या मदतनीस आणि सेविका ताई आहेत त्या अकुशलमध्ये मोडतात. तरी काय हरकत नाही, त्यांचे म्हणजे त्यांचा पण अनुभव तेवढा आहे, त्यामुळे त्यांना पण प्रमोशन देणारच आहे, त्याच्यामुळे त्याच्यात काही अडचण येणार नाही. आणि ही आनंदाची बातमी सांगताना याच्यामध्ये मी सांगितलंच होतं की आपल्याला सगळ्यांनाच प्रमोशन होणार आहे, मग तुमचं कमी शिक्षण असो किंवा जास्त असो, फक्त टप्पे दोन केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या मराठी शाळेच्या म्हणजे जिल्हा परिषदच्या अंगणवाडीच्या प्रावरणातील जेवढ्या अंगणवाड्या आहेत त्यांचं विलगीकरण होणार आहे, त्यांचं समायोजन होणार आहे अगोदर पहिल्या टप्प्यात. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा जो टप्पा असेल आ त्याच्यामध्ये अंगणवाडीच्या जिल्हा परिषद शाळेच्या परिसरातील आणि वस्ती शाळेवरील अंगणवाड्यांचं समायोजकरण हे जिल्हा परिषदला होणार आहे. त्या संदर्भात आपल्या बाल शिक्षण आधारित अभ्यास बाल शिक्षण आधारित केंद्रित जे अभ्यासक्रमाचं प्रशिक्षण आहे ते आपल्याला देण्यात येणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये त्या अभ्या त्या प्रशिक्षणाचे टप्पे देखील एक दोन टप्पे देखील पूर्ण झालेले आहेत. याचा अर्थ असा की तुमच्याकडे पण बारावी पास सेविका ताईंची माहिती मागवलेली आहे तर त्यांना ते प्रशिक्षण हे लवकर देण्यात येईल आणि ही प्रोसेस मार्च ते एप्रिलपर्यंत पूर्ण करून, लक्षात ठेवा माझा व्हिडिओ, ही प्रोसेस मार्च ते एप्रिलपर्यंत पूर्ण करून जूनमध्ये आपलं अंगणवाड्यांचं समायोजीकरण हे जिल्हा परिषदकडे होणार असून आपल्या आपल्याला जिल्हा परिषदकडे अंगणवाड्या गेल्यानंतर अनेक प्रश्न आहेत. माझ्या ताईंनी भरपूर कमेंट केले, त्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे की प्रत्येकीला सेपरेट उत्तर न देता एक व्हिडिओच्या माध्यमातूनच त्यांना माहिती देऊन टाकते की त्यांचा पहिला प्रश्न होता, ताई मग आहाराचं कसं? तर आहाराचं टेन्शन घेऊ नका. आपल्याला आतापर्यंत फेडरेशनचा आहार येत होता तर तो देखील आहार बंद होईल. आपल्याला आतापर्यंत बचत गटांचा आहार होता तर तो देखील आहार बंद होईल आणि आपल्या तीन ते सहाचे लाभार्थी हे शिक्षण प्रवाहामध्ये जातील आणि शिक्षण प्रवाहात गेल्यानंतर आता त्यांना आहार देखील हा जिल्हा परिषदचाच मिळणार आहे त्यांच्या मुलांसोबतच. ठीक आहे. आहाराचा प्रश्न मिटला, बचत गटवाल्यांचा प्रश्न मिटला, फेडरेशनवाल्यांचा प्रश्न मिटला, आहाराचा प्रश्न मिटला आणि राहिला प्रश्न टी एच आर सोबतचा, टेक होम रेशनचा, सुकडीचा. तर टी एच आर हा आपल्याला येणारच आहे, तो नेहमीप्रमाणे आपल्याला वाटायचाच आहे, त्याच्यामध्ये काही एक शंका नाही. ठीक आहे. तर हा झाला आहाराचा प्रश्न. प्रमोशनचा प्रश्न तर मी तुम्हाला सांगितलंय, तुमचं शिक्षण सातवी असेल, आठवी असेल, दहावी असेल, बारावी असेल, एक एक टप्प्यानुसार तुमचं प्रमोशन होणारच आहे. ठीक आहे. तर ज्यांचं पण शिक्षण कमी आहे त्यांनी काही न्यूनगंड मनात बा बाळगू नका. तुम्ही त्यावेळेस तुमचं पात्रता होती म्हणूनच तुम्हाला I C D एसने नोकरी दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला कोणालाही नोकरीवरून काढण्यात येणार नाही. हा पण हा बदल झालेला आहे की नवीन जी भरती होणार, नवीन शैक्षणिक धोरणानुसार जी नवीन पदं भरले जाणार जिल्हा परिषदकडं, तर ती मात्र नवीन शैक्षणिक धोरणानुसार तुमचं जास्तीचं शिक्षण पाहिजे, ॲटलिस्ट तुम्ही पदवी तरी पाहिजे, ग्रॅज्युएशन तुमचं पाहिजे. तर याप्रमाणे ते भरती करणार आहेत जिल्हा परिषदवाले. त्यामुळे तुम्ही जर आत्ता काही शिक्षण अपूर्ण सोडलं असेल तर त्यांनी पटकन आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करून घ्या. ठीक आहे, आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता त्यानंतर प्रश्न येतो मानधनाचा. सगळ्यांचा महत्त्वाचा विषय म्हणजे मानधनाचा. ठीक आहे, मानधनाचा प्रश्न असा की तुमचं कुठलंही मानधन हे मानधन न राहता तुम्हाला ते तुमचं पगारामध्ये त्याचं रूपांतर होईल. मी तर खरं सांगेल ताईंनो, अंगणवाडी सेविकांचं जीवन म्हणजे काय, अंगणवाडी सेविकांचं जीवन म्हणजे काय, मानधनापासून तर पगारापर्यंतचा प्रवास म्हणजे अंगणवाडी सेविकांचं जीवन होय असं म्हणायला हरकत नाही. तर ऑफकोर्स आपलं मानधन हे बंद होऊन आपल्याला पगार मिळणार आहे आणि तो देखील चतुर्थ श्रेणीमध्येच मिळणार आहे. चतुर्थ श्रेणीची अट काय आहे? चतुर्थ श्रेणीची पहिली अट आहे की तुम्हाला सव्वीस हजार रुपये मानधन मिळणार आणि ते मदतनीस ताईला वीस हजार रुपये मानधन मिळणार चतुर्थ श्रेणीमध्ये गेल्यानंतर. ठीक आहे, तर त्यामुळे मानधनाचा प्रश्न आपला मिटतोय आणि आपल्याला पगार सुरू होतोय. ही सगळ्यात जास्त आनंदाची बातमी आहे आणि ही प्रोसेस लवकरच सुरू होत आहे. आणि तुम्हाला जर शंका असतील की आपण आहे त्या मानधनामध्येच काम करायचे तर होऊ शकत नाही. आपले भरपूर कामं वाढणार आहे, आपल्यावर भरपूर लोकांचं नियंत्रण असणार आहे आणि आपलं जसं काम वाढणार आहे तसंच आपलं दाम पण वाढलं पाहिजे. अर्थातच आपण आहे त्या मानधनात एवढं काम करू शकत नाही. ऑलरेडीच आपण एवढे कामं करतोय की ते आहे त्या मानधनात आपल्याला अजिबात परवडत नाही आणि आपल्या मदतनीस ताईला तर त्याहून अजून जास्त परवडत नाही ताईंनो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला मानधन वाढ होते, मानधनातून आपण जातोय वेतन सेवेमध्ये. ठीक आहे, तर ही सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, खरी आणि विश्वसनीय बातमी आहे. तर पुढचा प्रश्न आहे जिल्हा परिषदेचं नियंत्रण. ठीक आहे, तर आपलं प्रमोशन झाल्यानंतर आपल्यावर सगळ्यांवरच जिल्हा परिषदेचं नियंत्रण येणार आहे, त्यांच्या मुख्याध्यापकांचं नियंत्रण येणार आहे, केंद्र प्रमुखांचं नियंत्रण येणार आहे, गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, B O, D O, B D O या सगळ्यांचंच नियंत्रण आपल्यावर त्या त्या माध्यमातून येणार आहे ताईंनो, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला त्याप्रमाणे रेकॉर्ड आपला अपडेट ठेवावं लागणार आहे, ऑनलाईन माहि ऑनलाईन माहिती अपडेट ठेवावं लागणार आहे आणि निश्चितच आपली वेतन श्रेणी बदलणार आहे. त्यामुळे आपलं कामही अजून वाढणार आहे. आपण सगळ्यांनी तयार राहा, आपले चांगले दिन येणार आहेत. माननीय पंतप्रधान मोदीजींचे आजचे दिन आपल्याला माहीत नाही, परंतु <laughs> आपले आजचे दिन मात्र यातून येणार आहे. आणि तसं जरी झालं नाही, लवकर झालं नाही, तर आपण मात्र कोर्टाच्या माध्यमातून हा लढा देणार आहोत आणि शंभर टक्के आपण चतुर्थ श्रेणी कर्मचारी होण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. अजिबात थाळ्या आणि टाळ्या वाजून आपण कुठेही संप मोर्चा करणार नाही. रितसर कोर्टात दावा टाकणार आणि कोर्टातूनच आपण चतुर्थ श्रेणी पद हे मिळवणार आहे. त्यामुळे यासाठी नव्या युनियनवर विश्वास ठेवा.
नव्या युनियनमध्ये सामील व्हा, एकजूट दाखवा आणि या एकजुटीतूनच आपण आपला विजय मिळू शकतो. आणि सगळ्यात माझ्या सर्व ताईंना हात जोडून विनंती आहे की कुणीही आपली नोकरी सोडू नका. कुणीही मदतनीस ताई असो, सेविका ताई असो, यांनी जॉब रिझाईन करू नका, कारण की या जॉबसाठी सुद्धा बाकीचे तळमळ करत आहेत. कितीतरी सेविका, कितीतरी महिला या नोकरी करण्यासाठी तयार आहेत. त्यामुळे तुम्ही इतके दिवस कष्ट केले, अजून थोडे दिवस थांबा. तुम्ही शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये महिन्याने काम केलं, त्यापेक्षा आत्ता थोडंसं मानधन चांगलं येतं आहे. तर कृपया करून कुणीही नाराज होऊन किंवा कुणीही कुठल्याही भीतीपोटी कशासाठीही तुमची नोकरी सोडू नका, कारण ही नोकरी मिळवणं सुद्धा आपल्या काही महिलांचं स्वप्न आहे. त्यामुळे आहे ते गोड मानून घ्या. काही अडचण असेल तर आपली नवीन युनियन आहे आणि जिल्हा परिषदला अंगणवाड्या जोडणार ही गोष्ट खरी असली तरी तुम्हाला अनेक प्रश्न आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे मी ताईंनो. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर शंभर टक्के कमेंट करा. या व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याला लिंक आहे, त्या लिंकने आपल्या नव्या युनियनला जॉईन व्हा आणि माहिती खरी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलशी तुम्ही संलग्न राहा आणि आपले व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करत राहा. जर कोणाला काही अडचण असेल तर मला शंभर टक्के कमेंट करा, ठीक आहे. सर्व महाराष्ट्रातील माझ्या सर्व भगिनींना माझा मानाचा मुजरा आहे. तुम्ही खूप चांगलं काम करत आहात, असंच काम करत राहा, फक्त अन्याय सहन करू नका, ठीक आहे. धन्यवाद.